लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे. वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. निर्मिती Sahitya Utsav परिवार.
लेख 43वा. राजधुरंदर प्रियदर्शनी इंदिरा गांधी. गदिमांनी ज्यांचा विजयी रणदेवता असा सार्थ गौरव केला त्या इंदिरा गांधी हे काळाच्या कसोटीवर तावून सुलाखून निघालेले तेजस्वी अन राजधुरंधर व्यक्तिमत्व होते. देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्वाचे समर्पण करणाऱ्या नेहरूंना इंदिरानंतर दुसरा मुलगा झाला, पण त्याला आठवड्याभराचं आयुष्य लाभलं. त्यावेळी इंदिरा 6 वर्षांच्या होत्या. त्यांनी त्या वयात दुःखी आईला धीर दिला. इंदिरा राणी हे मोतीलाल नेहरू यांच्या आईचे नाव. त्या सामर्थ्यशाली, धाडसी होत्या. तोच वारसा त्यांचे नाव धारण करणाऱ्या इंदिराने पुढे चालविला. या संदर्भात त्यांच्या बालपणातील एक घटना मोठी बोलकी आहे. मोतीलालांना 6 महिने कारावास व 500 रुपये दंडाची शिक्षा झाली. दंडाची रक्कम न भरल्यामुळे पोलिसांनी आनंद भवन येथे धाड टाकली. फर्निचर, गालिचे, चांदीच्या वस्तू, बंदुका घेऊन जाणाऱ्या पोलिसांकडे कुटुंबातील स्त्रिया अवाकपणे पाहू लागल्या. लहानगी इंदिरा मात्र पोलिसांकडे वाघाच्या छाव्यासारखी झेपावली. पोलीस अवाक झाले. महात्मा गांधींच्या कायदेभंग चळवळीत नेहरू कुटुंबातील स्त्रिया कमला, विजयालक्ष्मी, कृष्णा व स्वरूपा राणी अग्रेसर होत्या. पोलिसांनी ही चळवळ चिरडण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या लाठी हल्ल्यात जखमी झालेल्या क्रांतिवीरांना लहानग्या इंदिराने प्राथमिक उपचार केले. अनेकांना जीवदान दिले. स्वातंत्र्य आंदोलनातील इंदिराचा सहभाग ज्येष्ठ काँग्रेसजनांच्या कौतुकाचा विषय झाला, पण त्यांनी तिला 12 वर्षे पूर्ण नसल्याने काँग्रेसचे सदस्यत्व दिले नाही. मग इंदिराने 5 ते 12 वयोगटातल्या मुलांची वानरसेना, चरखा संघ स्थापन केला. या बालयोद्ध्यांचे नेहरूंनी तुरुंगातून पत्र पाठवून अभिनंदन केले. तर मोतीलालजींनी या वानरसेनेतल्या योद्ध्यांना हुद्द्यानुसार शेपटीचा आकार ठरवून द्यावा असे गमतीने कळविले. 12 वर्षांच्या इंदिराचा हा उपक्रम त्यांच्या संघटन कौशल्याची प्रचिती देतो.
इंदिराला आईवडिलांचे, आजोबांचे प्रेम लाभले, पण आईचे आजारपण व वडिलांचे वारंवार तुरुंगात जाणे यामुळे त्यांच्या बालपणाला एकाकीपणाची व कारुण्याची किनार होती. आईचा त्यांना विलक्षण लळा होता. आईला क्षयरोग झाल्याने इंदिराला अलाहाबादहून हलविले. शिक्षणासाठी त्यांना पुण्याला धाडले. पुढे भारतीय प्राचीन संस्कृतीचा संस्कार व्हावा म्हणून त्यांना गुरुदेव रवींद्रनाथांच्या शांतिनिकेतनमध्ये ठेवण्यात आले. कमलाला वैद्यकीय उपचारासाठी युरोपला पाठवायचे ठरले. तिच्यासोबत इंदिरालाही पाठविले. शांतिनिकेतनच्या निसर्गरम्य वातावरणात नृत्य, चित्रकलेत इंदिरा पारंगत झाल्या. जीवनाला दृष्टी लाभली. तेथेच एक जर्मन तरुण त्यांच्या उमद्या व्यक्तिमत्वाने भारला. त्यांनी त्याला दाद दिली नाही. याच सुमारास फिरोज गांधींनी त्यांना पत्र पाठवून लग्नाची मागणी घातली. फिरोजवर कमलादेवींचा विश्वास होता, पण इंदिराने कळविले, आपण सर्व स्वातंत्र्याच्या लढ्यात गुंतलेले असताना कोणाच्याही मनात लग्नाचा विचार येणे शक्यच नाही. तेव्हा तुझ्याशी किंवा इतर कोणाशी विवाह करण्याचा आपला विचार नाही. अर्थात पुढे ऑक्सफर्डमध्ये त्यांची फिरोजशी मैत्री झाली. त्याची परिणती 26 फेब्रुवारी 1942 या दिवशी विवाह होण्यात झाली. हे नवदाम्पत्य लगेच 1942च्या चले जाव चळवळीत सामील झाले. त्यांना अटक झाली. सुटकेनंतर ते लखनौत आले. त्यांच्या संसार वेलीवर संजय, राजीव नावाची फुले उमलली. देशाच्या स्वातंत्र्यानंतर ते दिल्लीला आले. पंतप्रधानांचे स्वीय सहाय्यक म्हणून इंदिराजींनी 1950 ते 1959मध्ये काम पाहिले. काँग्रेसच्या अध्यक्षपदाची धुरा यशस्वीपणे सांभाळली. 8 सप्टेंबर 1960 रोजी त्यांचा जीवनसाथी हरपला. संकटाशी सामना करण्याचे कणखरपण नियतीने त्यांना बहाल केले होते. याच जोरावर पुढे त्यांनी पंडित नेहरूंना खंबीर आधार दिला. पंडितजींबरोबर अनेक देश पाहिले, तिथले रीतिरिवाज पाहिले. आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यात त्या हिंडल्या. आदिवासी स्त्रियांचा पेहराव करून त्यांच्याच हातात हात गुंफून नृत्ये केली. दिल्लीमध्ये प्रजासत्ताक दिनाला जी विविध नृत्य पथके सादर केली जातात, ती इंदिरा गांधींचीच मूळ कल्पना. आपल्या परंपरेची, संस्कृतीची व रसिकतेची त्यांनी अशी कायमस्वरूपी नोंद करून ठेवली. पंडित नेहरूंच्या निधनानंतर लालबहादूर शास्त्री यांच्या मंत्रिमंडळात त्या माहिती व नभोवाणी खात्याच्या मंत्री झाल्या. शास्त्रीजींच्या निधनानंतर काँग्रेस पक्षाच्या बैठकीत त्यांची नेता म्हणून बहुमताने निवड झाली. गुंगी गुडिया म्हणून उपहास करणाऱ्या विरोधकांना त्यांनी स्वकर्तृत्वाने उत्तर दिले. पंडितजींची परंपरा व लोकप्रियता यांचा वारसा त्यांनी जपला. 1971मध्ये पक्षीय विरोधकांना न जुमानता संघटन कौशल्याच्या जोरावर गिरींना राष्ट्रपतीपदी निवडून आणले. 1971च्या निवडणुकीत विरोधकांनी इंदिरा हटावची घोषणा केली, तर इंदिरा गांधींनी गरिबी हटाव नारा देऊन पक्षाला 3/4 बहुमत मिळवून दिले. राष्ट्रपतींच्या वटहुकुमाने 14 बँकांचे राष्ट्रीयीकरण करून त्यांनी आपली समाजवादी भूमिका सिद्ध केली. 3 डिसेंबर 1971च्या सुमारास पाकिस्तानने भारतावर आक्रमण केले. भारतीय फौजांनी पाकिस्तानचा धुव्वा उडवला. भारताने स्वतंत्र बांगलादेशाला मान्यता देऊन आशियाई देशात आपली प्रतिष्ठा व वर्चस्व वाढविले. इंदिरा गांधी लोकप्रियतेच्या लाटेवर आरूढ झाल्या. आणीबाणीने त्यांच्या लोकप्रियतेला ओहोटी लागली. अनेक साथीदार गमवावे लागले. पुत्रप्रेम नडले. पक्षाची मोडतोड झाली. जयप्रकाशजींनी नवभारत आंदोलन छेडले. इंदिरा गांधींना 1977च्या निवडणुकीत प्रचंड पराभवाला सामोरे जावे लागले. मोरारजी देसाईंच्या नेतृत्वाखाली जनता सरकार सत्तेवर आले. त्यांनी न्यायमूर्ती शाह आयोगाची नेमणूक करून इंदिरा गांधींना फैलावर घेतले. पुन्हा नवे वादळ उठले. याच वातावरणात इंदिराजींनी विनोबांची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. आग्रा, हरिद्वार येथील त्यांच्या सभांना जनतेने उदंड प्रतिसाद दिला. बिहारमधील बेलची खेड्यात जमीनदारांची भूमिहीन दलितांवर अमानुष अत्याचार केले. सत्ताधारी नेत्यांनी तेथे जाण्यापूर्वी इंदिरा गांधी हत्तीवरून गेल्या. दीनदलितांचे अश्रू पुसले. इंदिरा नावाची एक सहानुभूतीची लाट आली. पण याच वेळी त्यांच्यावर पैशाची अफरातफर, हत्या प्रकरणे आदी आरोपपत्रे ठेवण्यात आली.
4 कोंबड्या व 2 अंडी चोरल्याच्या आरोपावरून त्यांना मणिपूर कोर्टात हजर राहावे लागले. उद्या मला ठार केले तर तो कट मीच आखला होता, अशी उद्विग्न प्रतिक्रिया त्यांनी दिली. अशातच त्यांनी चिकमंगळूरची पोटनिवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला. विरोधकांनी इंदिराजींची नागराजाच्या अवतारातील भित्तिपत्रके काढली. काही भित्तिपत्रकावर जनता या नागाला बाणाने ठार मारत असल्याचे दाखविले. विरोधकांना हे ठाऊक नव्हते की कर्नाटकातील या मतदारसंघात नागाला पवित्र मानतात. त्यांना विरोधकांची कृती आवडली नाही. चिकमंगळूरच्या विजयाने मोठी कलाटणी दिली. इंदिराजी अंधाराला चिरतच बाहेर पडल्या. जनता सरकार नंतर कोसळले. इंदिरा काँग्रेसच्या कृपेने आलेले चरणसिंगांचे सरकार अल्पजीवी ठरले. पुढे निवडणुका जाहीर झाल्या. दररोज 1000 किलोमीटरप्रमाणे 62 दिवसात त्यांनी 40,000 किलोमीटर प्रवास केला. 350हून अधिक सभा घेतल्या आणि पक्षाला पुन्हा नवचैतन्य दिले. 1966 नंतर 1980च्या काळातील 34 महिने वगळता त्या सतत सत्तेवर होत्या. बिघडलेली कायदा व सुव्यवस्था, अत्यावश्यक वस्तूंची टंचाई, घटलेला धान्यसाठा आदी प्रश्न हाती घेतले. संजय गांधींच्या अपघाती मृत्यूने त्यांना खच्ची केले. पंजाबच्या दहशतवादाने व हिंसाचाराने घायाळ केले. अशात सुवर्णमंदिर ऑपरेशन ब्ल्यू स्टार मोहीम राबवून त्यांनी आपल्या धाडसी वृत्तीचा प्रत्यय दिला. 18 वर्षे देशाचे नेतृत्व करणाऱ्या इंदिरा गांधींना अखेर पक्षीय राजकारणापासून बाजूला होऊन राष्ट्रपती व्हावेसे वाटू लागले. मोठ्या जिद्दीने, तडफेने, बुद्धिकौशल्याने इंदिराजी जगल्या. मी जिवंत राहीन की नाही याची मला खात्री नाही. अखेरच्या श्वासापर्यंत मी देशाची सेवा करीत राहीन. माझ्या मृत्यूनंतर रक्ताचा थेंब अन थेंब भारताला संजीवनी देईल. हे काळजाला भिडणारे उद्गार 29 ऑक्टोबर 1984 रोजी त्यांनी भुवनेश्वरच्या विराट सभेत काढले आणि 31 ऑक्टोबर या दिवशी सुरक्षा दलातील सैनिकाने त्यांच्यावर स्टेनगनमधून गोळ्यांचा वर्षाव केला. स्वतेजाने तळपणारी एक ज्वाला जागेवर विझली, रक्ताच्या थारोळ्यात पडली. राजीव गांधींनी देशाची सूत्रे स्वीकारली.
मावळत्या सूर्याच्या साक्षीने अम्माने विश्वाचा निरोप घेतला. कोट्यवधी जीव हळहळले, धाय मोकलून रडले. आजही इंदिरा गांधींची समाधी असलेल्या शक्तिस्थळावर लोक माथा टेकतात अन भांबावलेल्या समाजमनाला सावरण्यासाठी या कणखर राजधुरंदर प्रियदर्शनीने पुन्हा नव्या रूपात जन्माला यावे म्हणून याचना करतात.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे. वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची 2023ची प्रस्तुती आहे.